पेशव्यांच्या वैभवाचं प्रतीक, पण एका हत्याकांडाने शापित असलेलं ठिकाण. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyan. आणि आज आपण पाहणार आहोत की नेमकं शनिवार वाड्यामागचं रहस्य काय. हा वाडा पाहता सोन्याचा किल्ला वाटायचा. 7 मजली राजवाडा, सुंदर कारिगिरी आणि भव्य दरवाजे. इसवी सन 1732 मध्ये बाजीराव पहिला यांनी शनिवार वाड्याचं बांधकाम सुरू केलं. नारायणराव हे पेशव्यांच्या गादीवर अवघ्या 17 वर्षांचे असताना बसले. लहान भोळे पण राजकारणाच्या गुंत्यात अडकलेले. पण त्यांचे काका राघोबा दादा आणि काकू आनंदीबाई यांना गादी हवी होती. म्हणूनच आनंदीबाईंनी संधी साधून एक फरमान बदललं. त्यांनी धरा असं लिहिलेलं पत्र मारा अशा आज्ञेत बदललं. त्याच रात्री राघोबाचे लोक वाड्यात घुसले आणि नारायणराव पळत पळत त्यांच्या काकांच्या खोलीकडे गेले. काका मला वाचवा, काका मला वाचवा असा आक्रोश करत. पण कुणीही त्यांची मदत केली नाही आणि त्याच रात्री क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. लोक सांगतात की आजही नारायणरावांची आत्मा शनिवारवाड्यांच्या भिंतींमध्ये आहे. पौर्णिमेच्या रात्री शनिवारवाड्यातून काका मला वाचवा असा आवाज ऐकू येतो. रात्रभर पायांचे येणारे आवाज, तुटक आरडाओरडा. पुण्यातील कित्येक जणांनी हे स्वर ऐकल्याचं सांगितलं सुद्धा आहे. त्यामुळे आजही रात्री शनिवारवाड्यात प्रवेश बंद असतो. सरकारने नियम घातलाय की संध्याकाळी शनिवारवाड्यात कोणालाही आत येता येणार नाही. का बरं? जर ही गोष्ट फक्त गोष्ट असती तर सरकारने हा नियम का बरं घातला? तुम्हाला जर याचं उत्तर माहित असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन गोष्टीसोबत.